कधी कधी एक नकार कुणाच्या तरी जीवावर बेतू शकतो, कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो, तर कुणाचं तर अस्तित्वच संपवू शकतो. याची अनेक उदाहरणं आपण आजवर पाहिली आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार घडलाय कोल्हापुरात. दारूला पैसे देत नसल्याच्या रागातून एका मुलानं चक्क स्वतःच्या आईचा वरवंटा घालून ठेचून निर्घृण खून केल्याची धक्कादायक माहिती समोर येते. बुधवारी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी साडेसहाच्या सुमारास कोल्हापुरातील राजेंद्रनगर इथल्या साळोखे पार्क परिसरामध्ये हा सगळा प्रकार घडला. या परिसरामध्ये असलेल्या भारतनगरमध्ये राहणाऱ्या सावित्रीबाई निकम या त्रेपन्न वर्षीय आईची यामध्ये हत्या झालेली आहे. या मृत महिलेचा खून हा तिच्याच मुलाने म्हणजेच विजय निकम या पस्तीस वर्षीय इसमाने केल्याचं समोर आलंय. या विजयला आता राजारामपुरी पोलिसांनी त्याच्या राहत्या घरातून अटक केली आहे आणि या संपूर्ण खुनाचा उलगडा आहे तो पोलिसांनी केलेला आहे. नेमकी ही घटना कशामुळे घडली आणि घटनाक्रम कसा होता हे तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार घटनास्थळी आणि राजाराम पोलिसांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार सावित्रीबाई निकम आणि त्यांचा मुलगा विजय हे दोघं भारतनगर इथल्या एका घरात राहतात. विजय हा सुरुवातीपासूनच व्यसनी होता, तरीही त्याचं लग्न झालं होतं, त्याला दोन मुली सुद्धा होत्या. मात्र लग्नानंतर मुलींच्या जन्मानंतर सुद्धा विजयचा त्रास कायम राहिल्याने शेवटी या छळाला कंटाळून त्याची पत्नी आणि दोन मुली पत्नीच्या माहेरी विजापूर इथे जाऊन राहत होत्या. विजय हा डिजिटल फलक लावण्याचं छोटं मोठं काम करत होता, मात्र त्यातून पुरेसे पैसे मिळत नसल्याने दारूसाठी आपल्याला पैसे मिळावे यासाठी तो सतत आपल्या त्रेपन्न वर्षीय आईच्या म्हणजे सावित्रीबाई यांच्या मागे तगादा लावायचा. आज बुधवारी पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या सकाळी तो अगोदरच दारूच्या नशेत होता, मात्र त्याला आणखीन दारूसाठी पैसे हवे होते. त्याने हे पैसे नेहमीप्रमाणे आपल्या आईकडे मागितले, मात्र यावेळेस आईने पैसे देण्यास नकार दिला. आईचा हा स्पष्ट नकार आपल्याला पचलाच नाही अशा भावनेतून शेवटी विजयने घरातील वरवंटा आईच्या डोक्यात घातला आणि आईचा खून केला. त्यानंतर त्याने स्वतःच इचपुर्ली इथे राहणाऱ्या आपल्या बहिणीला फोन करून आपण आईचा खून केला याची माहिती सुद्धा दिली. शेजाऱ्यांना सुद्धा त्याने लगेचच बोलावून या घटनेची माहिती दिली. विजयने ज्या पद्धतीने आपल्या नातेवाईकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना हे सगळं सांगितलं आणि त्यांनी यावरती जी प्रतिक्रिया दिली त्यावरून असं लक्षात येतं की आपल्या हातून असं काही घडेल असं कदाचित विजयलाही अपेक्षित नसावं. मात्र त्या दारूच्या नशेत आणि आहारी गेल्यामुळे त्या संतापाच्या भरात तो नकार न पचल्यामुळे विजयने इतकं टोकाचं पाऊल उचललं असावं अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. मात्र यामध्ये सावित्रीबाई निकम या त्रेपन्न वर्षीय महिलेने आपला जीव गमावल्याचं कळतंय. परिसरातील नागरिकांनी या घटनेची माहिती मिळताच राजारामपुरी पोलिसांना याबद्दलची माहिती देऊन त्यांना तिथे पाचारण केलं. पोलिसांनी आल्या आल्या विजय निकम याला अटक केली, घटनास्थळाचा पंचनामा केला आणि यावरून नंतर राजारामपुरी police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा आता आपण पाहूया.
आज सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास यातील आरोपी हा अ, त्याच्या आईला राहते घरामध्ये दारूसाठी पैसे मागणी करत होता. आई झोपलेली होती. साळोखे पार्क दुसरी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. राहते घरीच मुलगा आईला दारूचे पैसे मागायला लागला. आईने न दिल्याने तेथीलच घरातीलच दगडी खलबत्ता घेऊन आईच्या डोक्यात घालून तिचा खून केलेला आहे. घटनास्थळी आम्ही आम्ही स्वतः police निरीक्षक श्री सुशांत चव्हाण साहेब, D Y S P Shri Appaso Pawar साहेब हे तात्काळ आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहता पाहता सदरची आई ही जागेवरच अ, गतप्राण झाली होती. मैताचं नाव आहे सावित्री अरुण निकम आणि तिचा सावत्र मुलगा विजय अरुण निकम असा आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई तजवीज ठेवलेली आहे.